नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकत एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
शहरातील जैन मंदिराचा कळस चोरण्याचा प्रयत्न, चोरीचा फसलेला प्रयोग सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद, पोलिसांकडून अधिक तपास सुरू. गुरुपौर्णिमेनिमित्त पुणे ते शिर्डी पालखी यात्रा, साई नामांच्या गजरात हजारो भाविकांचं शिर्डीकडे प्रस्थान.
आता बातम्या विस्ताराने. जैन लोकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री गोडीजी पार्श्वनाथ श्वेतांबर जैन मंदिरात काल पहाटे चार ते साडेचारच्या दरम्यान चोरीची घटना घडली. सुमारे शंभर किलो वजनाचा तांब्याचा सोन्याचा मुलामा दिलेला कळस चोरण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र वजन जास्त असल्याने चोरट्यांना कळस पळवून नेणं शक्य झालं नाही. सकाळी मंदिराचे पुजारी आले असता झाला प्रकार उघडकीस आला. दरम्यान चोरीचा हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. याबाबतीत पोलिसांशी संपर्क साधला असून अधिक तपास सुरू आहे.
गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये शिरूर तालुक्यातील रामलिंग देवस्थानाचा कळस चोरीला गेला. त्यानंतर अशीच काही घटना शिरूर शहरामध्ये काल निदर्शनास आली. काल मध्यरात्रीच्या सुमारास शिरूर शहरातील बाजारपेठेनजीक असलेल्या जैन मंदिराचा कळस चोरट्यांनी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास काढला आणि काहीतरी चाहूल लागल्यानंतर तो कळस त्यांना उचलून घेऊन जाणं शक्य नव्हतं. सुमारे नव्वद ते शंभर किलोचा हा कळस त्यांना उचलून घेणं खालपर्यंत शक्य झालं नाही. त्यामुळे पहाटे चार वाजून पंचेचाळीसच्या सुमारास त्यांनी इथून पळ ठोकला. तरी सदरील प्रकरणाचा तपास शिरूर पोलीस स्थानक करीत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किरण सह सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, शिरूर.
संवादला नागरिकांशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा.
नऊ जुलैला होणाऱ्या गुरुपौर्णिमेनिमित्त sai babapalkhi सोहळा समितीच्या वतीने पुणे ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा काढण्यात आली. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून ही पालखी यशस्वीपणे काढण्यात येते. एकोणतीस जूनला पुण्याहून निघालेल्या या पालखीनं शनिवारी शिरूर येथे मुक्काम केला. शहरातील साई गार्डनमध्ये भक्तांच्या राहण्याची व भोजनाची उत्तम व्यवस्था विजय साखला यांनी केली होती. साई नामाच्या जयघोषाने संपूर्ण आसमंत यावेळी दुमदुमून गेला. शहरातील नागरिकांसह अनेक प्रतिष्ठित व्यक्तींनी यावेळी आवर्जून साई पालखीचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी पालखीचं शिरूर बायपास येथे रिंगण सोहळा संपन्न झाला. अतिशय विलोभनीय अशा या रिंगण सोहळ्यात भाविकांनी साई नामावर तालही धरला. साई माझा भाव, साई माझा देव, साई अनुभव अंतरीचा. साईबाबांच्या चरणी लीन होऊन त्यांच्या सेवेचा वसा घेऊन पुणे ते शिर्डी पालखी वाजत गाजत काढली जाते. साईबाबांच्या नामघोषात सुरू असलेली पालखी शिरूर शहरात आली आणि शहरातही भक्तिमय वातावरण निर्माण झालं. जवळपास दोन हजार भाविक पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. साईंचं नामस्मरण करत पालखीची यथायोग्य पूजाही करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंनी केलेल्या उपकारांची उतराई करण्यासाठीच दरवर्षी ही पालखी नित्याने साई पालखी सोहळा ट्रस्टकडून काढली जाते.
बाबांच्या कृपेने अठ्ठावीस वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसाव्या वर्षात आमचं साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे पदार्पण करते आणि आजचा शिरूरचा मुक्काम आहे. शिरूरच्या मुक्काम तसंच नऊ दिवसाचा मुक्काम असून नऊ दिवसात आम्ही वृक्षारोपण, तसंच स्वच्छता अभियान, स्वच्छता अभियानमध्ये तीन मोबाईल टाय मोबाईल टॉयलेट असतात. त्यामध्ये आमचे विश्वस्त श्री खरोटे साहेब, संपूर्ण टीम असते, रमेश भोसले यांच्या समवेत संपूर्ण निवास व्यवस्था आणि स्वच्छता अभियान राबवतात. आ स्वच्छता अभियानामध्ये ज्यावेळेस आपण गावामध्ये जातो तिथं काय थोड्याफार प्रमाणात काय गैरकचरा किंवा काय होत असेल ते मागं आमची टीम थांबून संपूर्ण साफ करून गाव साफ करून पुढे जाते. आणि मोबाईल टॉयलेट व्हॅनची परिस्थिती, मोबाईल टॉयलेट व्हॅन सकाळी आमचे साई भक्तच पंचवीस एक साफ करून नंतर मोबाईल टॉयलेट पुढे नेण्यात येते. आणि व्यसनमुक्तीचं सांगायचं असेल तर गुरुपौर्णिमेत आमची पालखी शिर्डीला जाते की बाबांना मग आपण काय द्यायचं नऊ दिवसामध्ये, नऊ दिवसात नामस्मरण करून ओम श्री साई नाथाय हा जप करून भक्तांच्या माध्यमातून ज्याला कुठलं व्यसन असेल, सिगरेट, तंबाखू, अन्य काही व्यसन असतील ते बाबांच्या चरणी की गुरुदक्षिणा म्हणून आपण बाबांच्या चरणी अर्पण करतो. ह्या निमित्त गुरुपौर्णिमेचं आमचे एकोणतीस वर्ष पूर्ण होत आहे.
किती भक्त भाविक येतात?
साधारण ह्या दोन हजार ते बावीसशे जण आहेत.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
सर्वाधिक वितरण
सर्वात कमी जाहिरात दर
आणि जाहिरातदारांचा सर्वाधिक फायदा फक्त इथेच.
साप्ताहिक SANVAD VAHINI ठरलंय I S O आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवणारं एकमेव marathi वृत्तपत्र, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आम्ही समोर ठेवतो गावनिहाय वितरण,
संपूर्ण वितरण पाहण्याचीही संधी देतो,
जी इतर कोठेही दिली जात नाही.
कारण आम्ही जोपासली विश्वासार्हता सोळा वर्षांची. वितरण आकडेवारी: शिरूर शहर उपनगरे बाबुराव नगर पंधरा हजार तीनशे दहा वितरण,
संपूर्ण पुणे नगर हायवेवर सर्व गावांसह एकोणचाळीस हजार पाचशे वितरण.
संपूर्ण पूर्व भाग सर्व गावांसह वीस हजार वितरण,
संपूर्ण बेट भाग पारनेर प्लस श्रीगोंद्यातील सत्तावीस गावांसह वीस हजार एकशे नव्वद वितरण.
शिरूर तालुका व परिसरात एकूण पंच्याण्णव हजार वितरण.
साप्ताहिक SANVAD VAHINI, Sai business court, office number एकशे एक, दुसरा मजला, तहसील कार्यालयासमोर, PUNE NAGAR ROAD, शिरूर तालुका शिरूर, जिल्हा पुणे. जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास बत्तीस ब्याऐंशी, अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याऐंशी छप्पन्न सोळा.
SANVAD LIVE TV पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.